बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की माझ्यासाठी योग्य कुठली रास असेल किंवा कुठल्या राशीचा जोडीदार माझ्यासाठी योग्य असेल. उद्या मला लग्न करायचं आहे, मी कुठल्या राशीची मुलगी बघू किंवा कुठल्या राशीचा मुलगा बघू. तर तशा बघायला गेल्या तर बऱ्याच राशी आहेत तुमच्यासाठी खूप चांगल्या आहेत, पण त्यातल्या त्या स-, सरळ साध्या सोप्या भाषेत सांगतो. तुमची जी रा-, तुमची जी रास असेल त्या राशीपासून जी सातवी रास येत, येत असेल ना ती तुमच्यासाठी बेस्ट आहे. त्या राशीचा जोडीदार जर तुम्हाला मिळाला तर दुधात साखर, मेड फॉर इच अदर. एक साधं उदाहरण म्हणून सांगतो, आता आपण मेष राशीचं घेऊया. असं प्रत्येक राशीचं करता येतं, ते मी नंतर व्हिडिओ टाकेन, आता फक्त मेष राशीचं सांगतो. समजा तुमची मेष रास आहे, बरोबर, तर मेष राशीपासून सातवी रास कुठली आहे ते बघूया. मेष पहिली, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या आणि तूळ, बरोबर. म्हणजे तूळ ही सातवी रास असेल. म्हण-, म्हणजेच मेष राशीला जर तूळ राशीचा जोडीदार मिळाला, म्हणजे मेष राशीचा मुलगा आहे किंवा मेष राशीची मुलगी आहे आणि त्याला समजा तूळ राशीची मुलगी किंवा मुलगा मिळाला लग्नासाठी, तर मेड फॉर इच अदर. कारण, अ, मेष राशी अग्नितत्वाची रास आहे, ही आग आहे, आणि तूळ ही वायुतत्व आहे, वारा आहे. आपण एखादी शेकोटी लावतो तेव्हा बघा एकीकडनं समजा वारा आला, अ, हवेची धुळूक आली तर आग कशी भडकते. तसंच ह्यांचं उद्या लग्न झालं तर संसार यांचा खूप छानपणे, छानपणे फुलू शकतो. त्यामुळे मेष आणि तूळ एकमेकांसाठी बेस्ट रास आहे, मेड फॉर इच अदर. असं प्रत्येक राशीचं आहे, ते मी नंतर टाकेन, तोपर्यंत स्टेट्यून.